कधी तुम्ही विचार केला का, कुरकुरे इतका मार्केटमध्ये पॉप्युलर कसा झाला? तर चला माहीत करू. कुरकुरेची कंपनी पेप्सिको या कंपनीने मार्केटमध्ये पाहिले की पोटॅटो चिप्स आणि नमकीन भरपूर फेमस आहे. लोकांना चिप्सचा कुरकुरेपणा आणि लोकांना नमकीन भरपूर आवडते. नंतर त्यांनी विचार करून एक नवीन असा प्रोडक्ट बनवला जो नमकीन आणि चिप्सचा मिक्सचर होता, ज्याची टेस्ट नमकीन आणि चिप्ससारखी होती. म्हणून त्या प्रोडक्टचे नाव कुरकुरे ठेवले. त्यांनी पाच रुपयापासून वीस रुपयापर्यंत पॉकेट्स लॉन्च केले. तुम्हाला तर माहीतच आहे, जे दिसते तेच विकते. म्हणून पेप्सिको कंपनीने पॉकेट्स दुकानाबाहेर ठेवायला सांगितले. म्हणून कस्टमरचे सर्वात आधी लक्ष त्या पॉकेटकडे गेले. यांनी भरपूर मोठ्या ॲक्टर्स करून मार्केटिंग करून घेतली आणि कुरकुरेला फेमस केले.